नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. इचलकरंजीच्या माजी नगरसेवकाच्या हत्येचा कट कराडात उघड. रेकॉर्डवरील 5 जण गजाआड, 3 गावठी पिस्टलसह घातक शस्त्रे जप्त. karad शहर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील एका माजी नगरसेवकाच्या हत्येचा व दरोड्याचा कट karad शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने उघडकीस आणला आहे. गंभीर गुन्हे नोंद असलेल्या रेकॉर्डवरील 5 संशयितांच्या टोळीला पोलिसांनी गजाआड केले असून अटक केलेल्या संशयितांच्या टोळीकडून 2 दुचाकीसह 3 देशी बनावटीची पिस्तुले व घातक हत्यारे असा 3,37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी अटक केलेली संशयितांची टोळी इचलकरंजीतील एका माजी नगरसेवकाची हत्या करण्यासाठी पैसे जमविण्याच्या हेतूने karad परिसरात मोठा दरोडा टाकण्याच्या तयारीत होती, अशी माहिती चौकशीतून समोर आली आहे. ही कारवाई सोमवारी कराडच्या विद्यानगर सैदापूर येथे करण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी घटनास्थळावरून संशयित आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावीर, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, निकेत वसंत पाटणकर, राहणार गोडोली, तालुका जिल्हा सातारा, सूरज नानासो बुधावले, राहणार विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा, राहुल अरुण मेनन, राहणार केरळ, सध्या राहणार विद्यानगर karad या चौघांना अटक केली. तर पळून गेलेल्या आकाश आनंदा मंडले, राहणार खटाव, जिल्हा सातारा या संशयिताला मंगळवारी पोलिसांनी अटक केली. याबाबत police अधीक्षक समीर शेख, अप्पर police अधीक्षक आंचल दलाल, कराडचे उपविभागीय police अधिकारी अमोल ठाकूर, karad शहर police ठाण्याचे police निरीक्षक KN Patil, तालुका police निरीक्षक महेंद्र जगताप, police निरीक्षक अरुण देवकर, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police उपनिरीक्षक पतंग पाटील यांनी police अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या समवेत सातारा येथील police मुख्यालयात पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली.
karad शहरमध्ये सैदापूर भागात आमचे एक बीट कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोक आहेत जे विदाऊट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे. या माहितीच्या आधारावर सदर अंमलदार आणि त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार हे त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरामध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली. त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावर समजलं की हे लोक पोलीसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी ताब्यात यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची. मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला. तरीही त्या दोघेही police अंमलदारांचा आपण कौतुक केला पाहिजे. दोघांनी त्या आरोपींचं पाठलाग केला, त्यांना पकडलं. या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर यांची झडती घ्यायला सुरुवात केली तर ह्या आरोपींकडे शस्त्र सापडले, त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते. ह्या सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते. एकूण 3 वेपन आणि 3 लाईव्ह राऊंड ह्या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहेत. आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती असं समजून येत होतं त्यांच्यावरून, ओव्हरऑल त्यांच्या हालचालीवरून. एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळेस पळून गेलेला होता. 4 आरोपी, 2 अंमलदारांनी 4 आरोपींना ताब्यात घेतलं आणि खूप बहादुरी दाखवली. ह्या आरोपींना तात्काळ मग police स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली. इंट्रोगेशनमध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला लागले, जे त्याला खूप वेळ लागला, त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकलो. संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन गोळा करता करता, इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक टोळी आहे, त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावीर हा हातकणंगले कोल्हापूरचा राहणारा आहे, इचलकरंजीचा आहे. आणि त्या भागात ह्याचा जुना एक वैमनस्य होता, एक दुसरे एखादा एक ग्रुपसोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारच्या यांची सगळं भांडणं होती. आणि या भांडणावर 2 302 दाखल आहे. 2 वेगवेगळ्या प्रकारचे murder एक ह्या ग्रुपमध्ये आणि एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे. हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक 10-12 वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये. आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्यामध्ये एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता, त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती. आणि ह्या गँगचे जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता. हा जो मुख्य व्यक्ती आहे हा इचलकरंजीमध्ये एक माजी नगरसेवक आहे आणि ह्या माजी नगरसेवकाला मारण्याचा कट ह्यांनी रचला होता. त्याच्यामध्ये कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील यांच्याकडे सापडलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत जे अजून तपासाचा भाग आहे, परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याचा ह्या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाराच्या दुकानाची रेकी पण केली होती. आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे, आपल्या साताऱ्याचे काही भाग आहे, कर्नाटकमध्ये गुलबर्गा जिल्ह्यामध्ये काही भाग आहे, त्या ठिकाणी देखील यांनी रेकी केली होती आणि सोनाराचं दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती. अशा प्रकारचा हा गँग आहे. त्याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत 4 आरोपी आपल्या ताब्यात होते. अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे, तो देखील आपल्या ताब्यात आहे. आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठनं आलेले होते, पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहे, काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता, त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते, हे सगळे गोष्टी ज्या आहेत ते तपासमध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पोलिसांनी अटक केलेल्या संशयित आरोपींच्या टोळीकडून 3 देशी बनावटीची पिस्तुले, 4 जिवंत काडतुसे, 1 धारदार सुरा, 2 कोयते व इतर दरोड्याचे साहित्य, 2 दुचाकी असा एकूण 3,37,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून जप्त केला. अटक केलेल्या संशयित आरोपींवर खून, दरोडा, जबरी चोरी, मारहाण, आर्म ॲक्ट यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये बबलू उर्फ विजय जावीर याच्यावर खून, दरोडा, जबरी चोरी, सरकारी नोकरावर हल्ला असे एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. निकेत पाटणकर याच्यावर खून, दरोडा, जबरी चोरी, मारहाण असे एकूण 9 गंभीर गुन्हे दाखल आहेत. सूरज बुदावले याच्यावर खून, आर्म ॲक्ट असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी ही police अधीक्षक समीर शेख, अप्पर police अधीक्षक आंचल दलाल, police उपअधीक्षक अमोल ठाकूर, स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक अरुण देवकर, karad शहर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक कोंडीराम पाटील, karad ग्रामीण police ठाण्याचे police निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक रोहित फारणे, karad शहर गुन्हे प्रकटीकरण अधिकारी police उपनिरीक्षक पतंग पाटील, सहाय्यक फौजदार विवेक गोवारकर, संजय देवकुळे, हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, प्रवीण काटवटे, सचिन सूर्यवंशी, कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी, महेश शिंदे, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील, धीरज कोरडे, मुकेश मोरे, अमोल देशमुख, सोनाली पिसाळ, संदीप शेंडगे, स्थानिक गुन्हे शाखा सातारा येथील police हवालदार शरद बेबले, प्रवीण फडतरे, लैलेश फडतरे, साबीर मुल्ला, अविनाश चव्हाण, रोहित निकम, मयूर देशमुख, मोहसिन मोमीन यांच्या पथकानं केली. पोलिसांनी अटक केलेल्या 5 जणांच्या टोळीने इचलकरंजी येथील एका माजी नगरसेवकाची हत्या करण्याचा कट रचला होता. या नगरसेवकाचे सार्वजनिक गणेश मंडळ आहे. तर आरोपीमधील बबलू उर्फ विजय जावीर हाही इचलकरंजी येथील दुसऱ्या सार्वजनिक गणेश मंडळाचा सदस्य आहे. जावीर याचा पूर्वी अवैध पायरेटेड CD तयार करण्याचा व्यवसाय होता. त्याची टीप माजी नगरसेवकाच्या मंडळातील एकाने पोलिसांना दिल्याने जावीर याच्यावर कारवाई झाली होती. त्याच्या रागातून जावीर आणि त्याच्या साथीदारांनी प्रतिस्पर्धी मंडळातील एकाची हत्या केली. या गुन्ह्यात जावीर हा 12 वर्ष कारागृहात होता. दरम्यान हत्या झालेल्या मंडळाच्या संबंधित काही जणांनी जावीर यांच्या मंडळाशी संबंधित एकाची हत्या केली. कारागृहात असताना जावीर याने निकेत पाटणकर, सूरज बुदावले अशा काही जणांची टोळी जमवली. या टोळीच्या माध्यमातून पैसे उभा करून प्रतिस्पर्धी मंडळातील माजी नगरसेवकाची हत्या घडवून आणण्याचा कट जावीर यांनी रचला होता. त्यासाठी पैसे उभा करण्याकरता ही टोळी karad परिसरात मोठा दरोडा टाकण्याच्या तयारीत होती. मात्र karad पोलिसांच्या हाताला ही टोळी लागली आणि माजी नगरसेवकाच्या हत्येचा कट उघड झाला, अशी प्राथमिक माहिती मिळाल्याचे police सूत्रांकडून सांगण्यात आलं. माजी नगरसेवकाच्या हत्येचा कट उघडकीस आणून 5 जणांना जेरबंद करणाऱ्या karad पोलिसांच्या पथकाला विशेषतः police हवालदार शशिकांत काळे व दिग्विजय सांडगे यांना रिवॉर्ड देण्यात येईल, अशी घोषणा police अधीक्षक समीर शेख यांनी पत्रकार परिषदेत केली. Nitin Dhapare, YZ India TV, Karad.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India TVला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.